नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण जाणून घेणार आहोत 13 ऑगस्ट 2024 मंगळवार रोजी कांद्याचे काय बाजारभाव होते. सुरुवात करणार आहोत आपले नेटिव्ह देशीवाडी पिंपळनेर मार्केटपासून. काल तिथे जो कांद्याचा जो भाव होता तो साधारण एक कांदा जो होता तो साधारण 3500पर्यंत गेलेला आहे आणि चांगला भाव होता ओव्हरऑल. आणि जर पुढे गेलात तुम्ही, जर पुढचे जो भाव आलेला आहे आपल्याला कांदा मार्केटचा, तो आहे कोपरगाव इथला. कोपरगावमध्ये देखील कांद्याचा भाव साधारण 3300 रुपये ते 3450 रुपयेपर्यंत होता. आणि पुढे हैदराबाद मार्केट जे आहे, मेन मार्केट आहे, जिथे सर्व व्यापारी लोक पण माल पाठवत असतात आपला, तिथे साधारण 4100पर्यंत जो होता तो भाव गेलेला होता, 4100 4300 रुपये. कारण की त्या भागात मार्केटचे रेट्स म्हणजे रेट्स जास्तच असतात. आणि जर सिन्नरचं मार्केट जर तुम्ही बघितलं असेल तर काल कमीत कमी 2300 रुपये, जास्तीत जास्त 4400 रुपये भाव गेलेला आहे. सरासरी जो भाव आहे तो 3400 रुपये सिन्नरला मिळालेला आहे. हे आहे 13 तारखेचा भाव. आणि जर आळेफाटाला गेला तुम्ही, हे प्रति 10 किलोचे भाव आहे साधारण 3400, 345, 360 ते 371, म्हणजे क्विंटलमध्ये तुम्ही 3600 ते 3700 रुपयेपर्यंत भाव तुम्ही समजू शकतात. हा होता. आणि संभाजीनगरला जर तुम्ही गेलात तर कमीत कमी 1900 रुपये, जास्तीत जास्त 3670 रुपये, सरासरी 3325 रुपये भाव हा मिळालेला होता. नंतर वैजापूर जे आहे तिथेच दोन मार्केट आहे ॲक्च्युली, तिथे पण 3500 ते 3600 काल सरासरी जो होता तो बाजारभाव काल मिळालेला होता. सो जर ओव्हरऑल तुम्ही जर मार्केट बघितलं कांद्याचं तर सर्वसाधारण 3500 ते 3600च्या दरम्यान सर्वीकडे भाव होता असं म्हणता येईल आणि चांगला भाव आहे. आशा करतो ही जी मोमेंटम आहे कांद्याची ती अशीच पुढे पण चालू राहील आणि शेतकऱ्याच्या कष्टाला जो आहे तो दाम मिळत राहील. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. पुन्हा भेटूया उद्या सकाळी ह्याच वेळेला 7 वाजता. धन्यवाद.